मी विनंती करतो की ह्या Sursangam ब्रास बैंडचा हा छोटासा प्रवास जो आम्ही ध्वनिचित्र फितीतून सादर करतोय तो पाहावा. Sursangam brass band.
Sursangam brass band महाराष्ट्रातील एक नामांकित वाद्यवृंदाची ओळख, ज्यांनी आजवर हजारो कार्यांचा आनंद संगीत आणि मनोरंजनाच्या माध्यमातून द्विगुणित केला आहे. कल्याणच्या अटाळी कोळीवाड्यातील काही संगीत प्रिय तरुणांनी पदरमोडीतून 15 जून 1997 साली या बँड पथकाची उभारणी केली. देवराम दत्तू पाटील आणि बाळाराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कमळू पाटील यांनी या कामी पुढाकार घेतला होता. सोबतीला आशीर्वाद होते गोविंद वरळीकर आणि रमेश रामचंद्र पाटील यांचे. दरम्यानच्या काळात अनेक चढ उतार आले, परंतु पुन्हा मंगेश दिनकर पाटील यांच्या नेतृत्वात या बँडने मोठी मजल मारली. दीपक चंद्रकांत कासारे मास्तर आणि परशुराम साने मास्तर यांचं यात मोलाचं सहकार्य आहे. आज Sursangam बँडचा डंका महाराष्ट्रातील नंदुरबार, नांदेड, अहिल्यानगर, सातारा, पुणे, बीड, रायगड, पालघर, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, नाशिक, pandharpur, alandi येथील अनेक कार्यक्रमांमधून वाजत असतो. पुढे सचिन पाटील, दिलीप पाटील, सचिन आडोळे व शरद पाटील यांनी नव्याने ही कमान सांभाळली. 26 जुलै 2005 असो की कोविड काळ, या बँडने गरजूंना मदत पोहोचवून आपली सामाजिक जबाबदारीही निभावली आहे. या कामात हितेश पाटील, ओंकार पाटील, संदीप पवार, राकेश दरे, मनोज पाटील, प्रवीण पाटील यांचा सिंहाचा वाटा आहे. आज मितीला बँडची धुरा अध्यक्ष राम भोईर, ओंकार पाटील, नरेश पाटील, गजानन पवार, कल्पेश भगत, स्वप्नील पाटील, सुनील पाटील, राम पाटील, अनंता पाटील, प्रकाश खराडे, श्रीकांत भोईर, राकेश पाटील, दीपक पाटील, विकी पाटील, अखिलेश पाटील, विकास पाटील सांभाळत आहे. रसिक प्रेक्षकांच्या सुखदुःखाचा साक्षीदार असणाऱ्या या Sursangam ब्रास बैंड पथकास लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आधार प्रतिष्ठानचा महाराष्ट्र कला गौरव पुरस्कार 2025 प्रदान करताना आम्हास विशेष आनंद होत आहे.